हॅलो फ्रेंड्स, तर इथं तुम्ही बघू शकता मी आज बनवणार आहे कोळंबी भात. तर ही आपण कोळंबी सोलून स्वच्छ धुवून घेतली आहे. इथं आहे तांदूळ, हे आहेत का टमॅटो आणि बटाटे कापलेले आणि इथे आहे आपला हा कांदा, जे साधारणपणे 5 ते 6 कांदे आहेत. तर कांदा लाल झाल्यावरती आपण त्याच्यात टाकायची आहे अद्रक लसूणची पेस्ट. आता अद्रक लसूणची पेस्ट चांगली अशी लाल होऊन द्यायची. अद्रक लसूणची पेस्ट लाल झाल्यावर जे आपण ठेवलेले आहेत तुम्ही बघू शकता छान अशी लाल तेलवरती सोडलं आहे. तर असं लाल झालं का आपण ही कोळंबी जी धुवून ठेवलेली होती तर ही कोळंबी त्या अद्रक लसूण कांदा ह्या पेस्टमध्ये कोळंबी पहिलं वाफळून घेतो आपण, तर तशी अशी वाफळून घ्यायची. तर कोळंबीनेही पण असं वरती तेल सोडलं म्हणजे कोळंबी पण अशी चांगली तळून झाली. तर त्याच्यानंतर आपण ह्याच्यात ना जे कापून ठेवलेले टमॅटो, तर हे 3 टमॅटो आणि 2 बटाटे, तर आपण हे सगळं याच्यात टाकायचे. आता कांदा, टमॅटो, कोळंबी, बटाटा हे सगळं आपण असं फ्राय होऊन देऊ. तिथं आपण बाजूला ठेवलं आहे पाणी गरम होण्यासाठी, तर पाणी पण एका साईडला आपण भातासाठी ठेवलं आहे. तर ते गरम होईपर्यंत छान असं बघू शकता तुम्ही मस्त सगळ्याला असं तेल सुटून द्यायचं आहे. तर इथं मी 3 पेले तांदूळ घेतले, तर त्याच्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकून झालं की हे सगळं मस्त आपण हलवून घेऊया. त्याच्यानंतर आपण बिर्याणी मसाला आहे माझ्याकडे, तर मी हिरवी मिरची अद्रक लसूणमध्ये टाकलेली होती म्हणून आता बिर्याणी मसाल्याचा एक पाऊच इकडं बघू शकता पाणी छान असं उकळलं आहे. तर हा बिर्याणी मसाला आपण टाकूया आपल्या कोळंबी भातामध्ये आणि मस्तपैकी असा हलवू. त्यानंतर आपण टाकायचा आहे घरचा लाल मसाला. तर आमचा घरचा लाल मसाला खूप तिखट नाही म्हणून मी 1.5 चम्मच टाकला आहे इथं. तर हा मसाला टाकल्यावरती पण छान असा फ्राय करून घ्यायचं हे सगळं. ही अशी पण ग्रेव्ही छान होते, पण आपण बिर्याणी बनवतोय म्हणून आपण ह्याच्यात आता टाकणार आहे आपण जे धुवून ठेवले आहे तांदूळ ते टाकायचे. मस्त असं सगळं लाल होऊन द्यायचं. म्हणजे हे तांदूळ आपण टाकले तर आपण जे तांदूळ पण ह्याच्यात आपण असे परतून घेऊ थोडेसे छान असे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यात टाकायचं आपण जे गरम करून ठेवलेलं होतं पाणी. तर तुम्ही बघू शकता मस्त असं तेलवरती आलं तांदळातून पण. मग मी इथे टाकलं आहे पाणी. आता पाणी उकळलेलं आहे म्हणून लगेचच उकळी आली, तर मी असं हे पूर्ण छानपैकी हलवून घेते. मीठ मसाला सगळं आपलं झालेलं आहे. तर तुम्ही इकडं बघू शकता टमॅटो, कोळंबी, बटाटा हे पण ह्याच्यात दिसत आहे. तर आता आपण लावून घ्यायचं आहे कुकरचं झाकण. तर कुकरचं झाकण लावलं की त्याची एक अशी मोठी शिट्टी होऊन द्यायची. एक मोठी शिट्टी झाली का थोडा वेळ कमी गॅसवरती ठेवायचा आणि ते 5-1 मिनटं कमी गॅसवर ठेवलं तर पटकन असा भात आपला कोळंबी भात तयार होतो. तर इथे आपला कोळंबी भात तयार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर मी कोळंबी भात असा प्लेटीत काढत होते, तर सिद्धांत बसलाच होता. तर मी सिद्धांतला बोलले, तू टेस्ट करशील का? तर बोलतो हा म्हणून. तर खूप गरम होता, त्यासाठी मी एकदम थोडासा असा सिद्धांतला भरवला. त्याला कसा लागला आपण बघूया. तर नुकतंच थोडासा खातात सिद्धांत बोलतो छान आहे, पण भात खूप.